नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहतात तळेगाव टाइम्स न्यूज. आत्ता आपण गंगा रेसिडेन्सी या ठिकाणी आहोत. या ठिकाणी आपण पाहू शकता काही महिला वर्ग आहेत, दोन मॅडम आता या ठिकाणी उपस्थित आहेत. ते नक्की कोणतं मार्गदर्शन करणार आहे याच्याबाबत त्यांच्याकडे जाणून घेऊया. अं, मॅडम नमस्कार, आपली ओळख सांगावी.
नमस्कार सर. माझं नाव आस्मा पिंजारी आहे सर. मी आशादीप कम्प्युटरमध्ये कोऑर्डिनेटर आहे.
बरं बरं, आता या ठिकाणी एवढे महिला वर्ग आहेत, नक्की तुम्ही काय सांगणार आहात त्यांना?
अ, त्यांना आपण सायबर सिक्युरिटी काय असतं त्याच्याबद्दल आणि जे सायबर फ्रॉड होतात ते आता, तर त्याच्याबद्दल आपण काय अ, त्यांना मार्गदर्शन करणार आहोत सर आज.
बरं, अं, तुम्ही नेमके राहायला कुठे आहेत?
वडगाव मावळमध्ये सर.
बरं, आतापर्यंत तुम्ही किती ठिकाणी मार्गदर्शन केले?
तसं सात आठ ठिकाणी आम्ही केलेलं आहे. बचत गट आहे, लेडीज ग्रुप आहे, तिथे आपण केलेलं आहे असं मार्गदर्शन.
बरं, नक्की याचं ध्येय काय, म्हणजे मार्गदर्शन करून नक्की तुम्हाला काय साध्य करायचं?
म्हणजे आपल्याला जेवढे लेडीज असतात ते कसं आहे, नॉर्मली फ्रॉड होतात ना, तर जास्त लेडीज फेस करतात हे गोष्टी. तर आपल्याला काय करायचं, जे लेडीज असतात, कारण की त्यांना आपण जर ट्रेनिंग दिली तर घरी जेवढे व्यक्तीज असतात, जे जसे त्यांचे मुले असतील, हसबँड असतील, त्यांना ते म्हणजे सांगू शकतात. म्हणून ते सायबर फ्रॉड आहे त्याच्यातून त्यांना मार्गदर्शन करायचं, आपल्याला त्यांना वाचवायचं आहे तिथून त्यांना, म्हणून आपण हे लेक्चर घेतोय, त्यांना गाईड करतोय सर.
जेणेकरून तसे काही गुन्हे घडणारच नाही. आणि जर गुन्हा घडला तर मग कुठे सांगायचं, असं काही याबाबत सांगाल मॅडम?
हो सर. हां, तसं आपण आता लेक्चरमध्ये सांगणार आहे सर.
बरं, ओके. अं, मॅडम आपली ओळख सांगा, आपण काय सांगाल?
अ, आम्ही एम के सी एल आमचं ऑथोराइज सेंटर आहे आशादीप कम्प्युटर्स नावाने.
बरं.
आता सध्या अ, आपले फ्रॉड्स खूपच चालले. तुम्ही बघता, आपण ज्यावेळेस कॉल करतो त्यावेळेस आपल्याला गव्हर्नमेंटकडनं ही कॉलर ट्यून्स पण ऐकायला मिळते की जे सध्या फ्रॉड चालू आहेत त्यापासून स्वतःला सुरक्षित कसं ठेवायचं आहे आपल्याला. तर आपण काय करतोय, आपण एक जनजागृती करत आहोत की अ, सायबरपासून आपण स्वतःला किती कसं सुरक्षित ठेवू शकतो, कोणकोणत्या गोष्टींनी सायबर क्राईम्स होतात त्यापासून स्वतःला सुरक्षित कसं ठेवायचं, झालं आपलं आपल्या बाबतीत त्या गोष्टी घडल्या तर आपण कुठं कंप्लेंट नोंदवली पाहिजे, त्याच्यावर कशी ॲक्शन घेतली पाहिजे, तर ह्या संदर्भात आज आपण त्यांना माहिती देणार आहोत सगळ्या लेडीज लोकांना. कधी तुमच्या पर्सनल गोष्टी तुम्हाला मागत नाही. आता मॅम मग अशी बोला इंटरनॅशनल कोड, ॲक्च्युली त्यांना म्हणायचं काय होतं ओ टी पी, पण इंटरनॅशनल कोड म्हणून ऐकलं की समोरची व्यक्ती काय होते गडबडते, कारण तिला ओ टी पी माहिती आहे, इंटरनॅशनल कोड माहिती नाही आहे. तर असे काही डिफरंट ते वर्ड्स यूज करून ते तुम्हाला काय करतात, पागल पागल बनवतात ते तुम्हाला. आणि काय करतात, आपल्या अकाउंटचे सगळे डिटेल्स त्यांच्यापर्यंत जातात. तर सगळ्यात महत्त्वाचं, आपल्या अकाउंटचे कुठलेही डिटेल्स कधीही इतर लोकांना शेअर करायचे नाही जोपर्यंत आपल्याला शंभर टक्के त्या लोकांवरती विश्वास बसत नाही. पुढचा आता पासवर्ड. तुम्ही इंटरनेट वापरता का नाही मला माहिती नाही, पण ईमेल तुम्हाला इंटरनेट बँकिंग नावाचा एक पर्याय असतो. तुमचा ईमेल I D झाला, कारण इंटरनेट बँकिंग हे ॲक्सेस होतं फक्त ईमेल I डीने, त्याच्या व्यतिरिक्त तुम्ही ॲक्सेस करू शकत नाही. तर त्यासाठी आपला पासवर्ड जो आहे तो स्ट्रॉंग असला पाहिजे. ठीक आहे, आपण काय करतो, लक्षात राहावं म्हणून एक दोन तीन चार पाच असं नऊ पर्यंत आकडे टाकून देतो आणि काय करतो आपण सेव्ह करतो, कारण आपल्याला माहिती असेल किंवा आपला मोबाईल नंबर येतो त्याच्यामध्ये, मोबाईल नंबर आपल्या एक लक्षात राहतो. तसे काय इझी इझी पासवर्ड काय करत असतो आपण, सेव्ह करत असतो. पण इझी पासवर्ड सेव्ह न करता आपला पासवर्ड कसा असला पाहिजे, स्ट्रॉंग असला पाहिजे. मग त्याच्यामध्ये काही कॅपिटल लेटर्सचा समावेश असला पाहिजे, काही स्मॉल लेटर्सचा असला पाहिजे. सिम्बॉल आहे, सिम्बॉलमध्ये मग हॅशटॅग आला, हॅशटॅग आहे, डॉलर, हे सगळे काय आहे, ॲट the rate, हे सगळे साईन्स आहेत, ह्याचा वापर झाला पाहिजे. नंबर्सचा तुम्ही असं काही वापर केला पाहिजे. तर असा एक स्ट्रॉंग पासवर्ड तुम्हाला जनरेट करता आला पाहिजे. आणि आपला ईमेल I D, आपला मोबाईल, आपला U P I U P I pin हा प्रत्येक महिन्यामध्ये आपण चेंज केला पाहिजे. ठीक आहे. तुम्ही प्रत्येक महिन्याला जर तुम्ही हा पासवर्ड तुमचा चेंज केला, ह्याचा अर्थ तुम्ही सिक्युअर आहात. ठीक आहे, चल आगे जाते. तिथं फोटो माझा आहे, मी बोलते सुद्धा, पण माझं जे बोलण्याचा जो हे आहे का तो माझा आवाज सुद्धा रेकॉर्ड करू शकतो. चॅटबॉट एक असं पर हे आहे ना, मी जे बोलते ना ते माझा आवाज सुद्धा रेकॉर्ड करतो. ठीक आहे. तर मग असे व्हिडिओ कॉल्स येतात किंवा असे कॉल्स येतात, फ्रॉड कॉल्स येतात, ते त्यांच्या आवाजामध्ये बोलतात की बाबा मी प्रॉब्लेममध्ये आहे, माझं असं झालं, माझं तसं झालेलं आहे, तर मला पैशांची गरज आहे, मी एक क्यू आर कोड पाठवतो, त्याच्यावरती पेमेंट करा. किंवा बरेचसे असे केसेस पण येतात. एक पोलीस स्टेशनचा कोणाचा तरी फोटो असतो, ज्यांनी पोलिसाचा हे युनिफॉर्म वगैरे घातलेला आहे आणि ते बोलतात की तुमचा मुलगा रेप केसमध्ये अडकलेला आहे. असे बरेचसे कॉल्स, फ्रॉड कॉल्स येतात आणि हे सगळ्या गोष्टी व्हॉट्सअप थ्रू होतात. जितके लोक स्मार्टफोन, आता आज कुठलंच असं घर नाही ज्याच्यामध्ये स्मार्टफोन नाही आहे आणि कुठलाच असा स्मार्टफोन नाही आहे ज्याच्यामध्ये व्हॉट्सअप नाही आहे. तर हे व्हॉट्सअपवरती आलेले कॉल हे कायम कधी पण इग्नोर करायचे असतात. उचलला तरी त्या गोष्टीकडे कधीही लक्ष द्यायचं नाही. जर वाटलंच तुम्हाला की डाऊट आहे बाबा काय झालं काय नाही, तर अशा वेळेस तुम्ही काय करू शकता, तुमची जी व्यक्ती आहे जवळची त्याला कॉल करा. त्याला नाही तर त्याच्यासोबत कोणीतरी असेल किंवा कोणीतरी ओळखीचं असेल जे त्याच्या आसपास असतं, तर त्याला फोन करून ह्या गोष्टी तुम्ही कन्फर्म केल्या पाहिजे की खरंच हा प्रकार घडलाय का. ठीक आहे, कारण बऱ्याचशा तर ह्या गोष्टी घडतात. आम्ही यूट्यूबला पण बऱ्याचदा ॲडव्हर्टाइजमेंट वगैरे पाहतो की ती व्यक्ती फोन करते आणि ॲक्च्युली ज्याच्याबद्दल कंप्लेंट करतो तीच फोनवरती बोलत असते. ठीक आहे, तर ह्या एक गोष्टी फ्रॉड आपल्याला ह्या गोष्टी आपल्याला स्किप करायच्या आहेत. तर आपण आता मगाशी तेच, आता आहे ना आपण फक्त हे समजून घेऊयात की ह्या गोष्टींपासून.